अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उपवास उठता बसता ज्यांना उपवास धरा केले त्यांनी त्यांनी उपवास कधी धरायचा, नऊ दिवसाचे उपवास कधी सोडायचे, देवीला नैवेद्य कधी दाखवायचा, घट कधी हलवायचा, तर याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आहे सप्तमी, म्हणजे सप्तमी दुपारपर्यंत होती. दुपारपासून अष्टमीची तिथी सुरू झाली, अष्टमी सुरू झालेली आहे. तर ज्यांच्याकडे अष्टमीचं हवन केलं जातं किंवा अष्टमीचा फुलोरा देवीला घातला जातो तो उद्या तुम्हाला करायचा आहे. म्हणजेच मंगळवारी तीस तारखेला तुम्हाला हवन वगैरे, म्हणजे तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसंच तुम्हाला करायचं आहे, वेगळं काही करायचं नाही. फक्त अष्टमी मंगळवारची आहे म्हणून अष्टमीला करत असतील तर अष्टमीला करा, नवमीला करत असतील तर मग बुधवारी करा. तर फुलोरा उद्या करायचा, हवन उद्या करायचं, कुमारिका उद्या जेवू घालायच्या आहेत. त्याच्यानंतर देवीचा कुलाचार जे काही करत असताल तुम्ही अष्टमीचा, तर तुम्हाला अष्टमीचा उद्या करायचा आहे. आणि ज्यांना नऊ उठता बसता ज्यांनी उपवास केलेले आहेत त्यांनी उद्याच उपवास धरायचा आहे अष्टमीचा, म्हणजे नवमीला तुमचा उपवास सुटून जातो उठता बसताचा. आणि ज्यांना नऊ दिवसाचे उपवास आहेत त्यांनी पण नवव्या दिवशी म्हणजे बुधवारी त्यांचे उपवास सुटतील नवव्या दिवशी. कारण या वर्षी काय झालेलं आहे की दहा दिवसाची नवरात्र आल्याच्याने खूप असं कन्फ्युजन होतं की अष्टमी कधी आहे, नवमी कधी आहे. त्याच्यामुळे मंगळवारची तीस तारखेची अष्टमी आहे आणि बुधवारची एक तारखेची नवमी आहे. आणि बघा नऊ रात्राचं कसं राहतं की नऊ रात्र म्हणजे नऊ दिवस नऊ रात्र, नऊ नऊ दिवसाचे उपवास, नऊ दिवसाच्या सेवा, नऊ दिवसा नऊ दिवसाचा आपला कुलाचार कुलधर्म आपण करत असतो नऊ दिवस. त्याच्यामुळे नऊ दिवसालाच महत्त्व आहे. अष्टमीला आपण जे काय करतो ते अष्टमीला ज्यांच्याकडे पद्धत आहे ते अष्टमीला करा, पण नऊ दिवसाचं महत्त्व आहे. त्याच्यामुळे नवव्या दिवशी सर्व काही केलं जातं. नवव्या दिवशी हवन केलं जातं, कुमारिका नवव्या दिवशी जेवू घातल्या जातात. तर तुम्हाला घट हा नवव्या दिवशी हलवायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे बघा, नवव्या दिवशी आपण उठतो, आपलं स्वतःचं आवरून घ्यायचं, देवपूजा करायची. देवीला जसं रोज आपण तिला हळदी कुंकू वगैरे देत होतो तसं हळदी कुंकू तिला द्यायचं, तिला नैवेद्य वगैरे दाखवायचा. नवव्या दिवशी सहसा देवीला लिंबाची माळ घातली जाते, लिंबाची माळ घाला. त्याच्यानंतर देवीला नैवेद्य वगैरे दाखवायचा. नैवेद्य म्हणजे काय, तर आता तुम्ही तुमच्याकडे जर पुरण पोळीचा नैवेद्य, पूर्ण वर्णाचा नैवेद्य देवीला दाखवत असतील तर पूर्ण वर्णाचा नैवेद्य दाखवा. आमच्याकडे भाजी भाकरीचा दाखवतात तर आम्ही भाजी भाकरीचा दाखवणार आहोत. त्याच्यानंतर देवीला नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि देवीची आरती जी आहे पूर्णाच्या दिव्यानी करायची आहे. एकवीस पूर्णाचे दिवे करायचे. आता कोणी थापून दिवे तयार करतं, म्हणजे थाप आपण पुरण घ्यायचं, ताटावर थापायचं आणि त्याच्याला त्याला होल करायचे आणि त्याच्यामध्ये वाती ठेवायच्या. तर कोण कोणी दिवे तयार करतं, म्हणजे आपण कणकेचे कसे दिवे तयार करतो तसं दिवे तयार करून आरती करतात. तुम्हाला जशी योग्य पद्धत वाटेल ती करा, पण एकवीस दिवे तयार करा, त्याच्यामध्ये एकवीस तुपातल्या गाईच्या तुपातल्या वाती टाका आणि देवीची पंचोपचार आरती शेवटच्या दिवशी पंचोपचार आरती घ्यायची. सर्व काही आरत्या पाच आरत्या घ्यायच्या, मंत्रपुष्पांजली, त्याच्यानंतर क्षमा प्रार्थना, सर्व सर्व काही आरत्या घ्यायच्या, पंचोपचार देवीची आरती करायची नैवेद्य दाखवून. त्याच्यानंतर मग थोडासा घट आपण हलवल्यावानी करायचा आणि जो देवीचा जो काही टाक आहे आपण घटावर ठेवलेला तो टाक घ्यायचा, त्याला स्वच्छ अगोदर आपण जे काही कुंकू देवीच्या टाकावर टाकलेलं आहे ते सर्व काढून घ्यायचं आणि रोज आपल्या कपाळी ते लावायचं आहे. सर्वांनी लावा, घरातल्या पुरुष, मुलं, महिला सर्वांनी लावा. ते कुंकू व्यवस्थित जमा करून घ्या. त्याच्यानंतर टाक स्वच्छ धुवून घ्या. त्या टाकावर पंचोपचार आपण पहिल्या दिवशी कशी अभिषेक केला होता तसा पंचोपचार त्या टाकावर अभिषेक करा. त्याच्यानंतर पुन्हा स्वच्छ टाक पुसून घ्या. पूर्ण घाटा पसरले जे काही फुलं वगैरे आहे, जे पानं वगैरे जे काही सुकले गिकलेले, आता नऊ दिवसाचं आपलं काही जे सामान आहे ते फुलं वगैरे ते सर्व काही काढून घ्या. त्याच्यानंतर परत तिला ठेवून द्या आणि झाकून ठेवा देवीला. म्हणजे असं आपण कसं अंगावर पांघरून घेतो तसं अंगावर तिच्या टाकायचं. त्याच्यानंतर हळदी कुंकू पंचोपचार टाकायची पूजा करा परत एकदा. त्याच्यानंतर मग अखंड दिवा आहे तो चालूच ठेवायचा आहे त्याला, कारण तो अखंड दिवा पौर्णिमेपर्यंत चालू ठेवायचा. त्याच्यानंतर पौर्णिमेपर्यंत देवी झोपती, विश्राम करते ती, त्याच्यामुळे तो अखंड दिवा पण तसा सुरू ठेवायचा. त्याच्यानंतर मग आपण आपला उपवास सोडून घ्यायचा. नऊ दिवसाचा जो काही उपवास आहे, देवीला जो काही नैवेद्य दाखवलेला आहे त्या भाजी भाकरीनेच आपला उपवास सोडायचा. त्याच्यानंतर तुम्हाला जर आसपास देवीचं मंदिर असेल कुठे तर तिथे जाऊन देवीची परडी भरा, कारण आपण जो काही शिदा असतो आपला पीठ, मीठ, तेल, ते तो त्या त्याचा खूप जास्त नवरात्रीमध्ये मान असतो. तर तुम्ही स्वतः दोन चार घरं तुमच्या आसपास दोन चार घरे जाऊन जोगवा मागवायचा. आता आमच्या आम्ही स्वतः असं आमच्या आईचं वयाचं वगैरे बघायचो की स्वतः आता इथं कसं तसं आपण करत नाही, आपल्याला म्हणजे जोगवा वा मागायचं म्हटलं की आपल्याला म्हणजे लाज वाटल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे आपण मागत नाही. पण देव कुमारिका आपण जेव्हा जेवू घालतो ना तेव्हा जोगवा मागून जे काही पीठ जमा होतं त्या पिठाच्या भाकरी वगैरे पोळ्या वगैरे करून आपण जोगवा मागायचा असतो, करून मग नंतर कुमारिका जेवू घालायच्या असतात.
ते पीठ गोळा करून मग त्या पिठाचे जे काही पोळ्या होतील किंवा भाकरी होतील ते करून मग कुमारिका त्याने जेव घालत होते. पण आता तसं नाही राहिलं. पण तुम्ही जोगा मागा, जोगा तुम्हाला मागवता आला तर चार पाच घरं जोगा मागायचा, कारण त्याला खूप जास्त मान असतो. त्याच्यानंतर आपण पण परडी भरायची देवीची, आसपास मंदिर वगैरे असेल, कारण ग्रामदैवत वगैरे आपली असते तिथे जाऊन किंवा तुमच्या कुलदेवीचं कुठे स्थान असेल तिथे जाऊन तुम्ही देवीची परडी भरा, ओटी भरा. म्हणजे मुख्य ठिकाणी आपल्याला कसं आता लगेच जाता येत नाही म्हणून आपण आसपास देवीचं कुठेतरी पीठ असतंच, तिथे जाऊन आपण तिथं देवीची मानसन्मान करायचा, हे आवर्जून करा. त्याच्यानंतर आपण आपला उपवास सोडायचा. त्याच्यानंतर मग देवीचा जो टाक आहे तो तसाच ठेवायचा पौर्णिमेपर्यंत, त्याला हात लावायचा नाही, कारण देवी विश्रांती करत असते. अखंड दिवा मात्र सुरू ठेवायचा. पूर्ण देव झोपी घालू नका, कारण पूर्ण देव जर झोपी घातले तर आपलं कसं होईल, मग आपलं कोण संरक्षण करेल. त्याच्यामुळे पूर्ण देव झोपी घालू नका, फक्त देवी झोपी जाते, त्याच्यामुळे देवीलाच झोपी घाला. ज्या घाटावर ठेवली होती त्याच घाटावर तुम्ही तिला ठेवून द्यायचं आहे. ते धन वगैरे आहे ते आपण दसऱ्या दिवशी काढून घ्यायचं असतं, कारण ते धन आपण थोडंफार देवापाशी वगैरे ठेवत असतो. थोडंसं तुमच्या तिजोरीमध्ये ते धन ठेवून द्या. महाराजांपाशी आसपास केंद्र असेल तर महाराजांना ते धन थोडंसं घेऊन जा. ते धन खूप महत्त्वाचं असतं, कारण ते धनावरूनच कळत असतं की आपल्या घरामध्ये किती सुख समृद्धी आहे किंवा आपल्या घरावर किती येणारं जे काही सुख आहे ते किती येणार आहे, आपल्या घरामध्ये किती धन येणार आहे ते धनावरूनच कळत असतं. त्याच्यामुळे ते धन खूप महत्त्वाचं असतं. थोडंसं तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ते ठेवून द्या. तर असेही तुम्हाला नऊ नवव्या दिवशी देवीचा जे काही कुलाचार आहे तो करायचा आहे. हवन पण करून घ्यायचा आहे सकाळीच. पूर्ण सेवा केल्यावर मग नंतर नैवेद्य पाणी तुम्हाला करायचं आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.